सांगली जिल्ह्यातील जतचे तहसिलदार अभिजित पाटील यांच्यावरती शेतकऱ्यांनी आज दगडफेक केली आहे. यामध्ये 6 शेतकऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सांगली जिल्ह्यातील जतचे तहसिलदार अभिजित पाटील हे साळमळगेवाडी येथील रस्त्याचे काम पाहण्यासाठी गेले असता त्यांच्यावर शेतकऱ्यांनी दगडफेक केली आहे. पोलिसांच्या समोरच ही दगडफेक करण्यात आली आहे. रस्त्यासाठी जमीन जाते या रागातून शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्यावर दगडफेक केली आहे. यामध्ये तहसीलदार अभिजित पाटील यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली आहे. त्यांच्यावर जतच्या आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी 6 शेतकऱ्यांना जत पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये 3 शेतकरी आणि 3 महिलांचा समावेश आहे. या प्रकरणाने जत परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
रस्ता तहसीलदारकडे तक्रार आम्ही केली. त्यांना रस्ता अडवल्यामुळं आम्ही तहसीलदारकडे तक्रार केली. तहसीलदारनं ती पाणी करून आम्हाला निकाल दिला. निकाल दिल्यानंतर ते प्रांताकडे अपील केला. प्रांताकडे अपील केल्यानंतर प्रांतानं फेर चौकशी करून त्याचा निकाल द्या म्हणून त्यांना आदेश केला. परत प्रांताचा आदेश तहसीलदारकडे आला. तहसीलदारनं परत फेर चौकशी करून ते निकाल दिला. निकाल दिल्यानंतर त्यांना रस्ता आपला साळमळगेवाडी खालीला जायचा रस्ता ते बंद केला. म्हणजे जायला लोकांना तर एक वरीच झालं बंदच आहे. शाळेच्या मुलांना जायला नाही, खलाटीला जायला लोकांना रस्ता नाही, गावात यायला म्हटलं तर रस्ता नाही. त्या रस्त्यामुळं तहसीलदार रस्त्या खुला करून द्यायसाठी तहसीलदार आला आणि JCB मागवला. तेवढा तहसीलदारला दगडे मारले.